शिरपूर शहर पोलीस ठाण्यात जगाला अहिंसेचा मार्ग दाखवणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजचे सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भरकटलेल्या आणि गुन्हेगारीकडे वळालेल्या तरुणाईला पुन्हा योग्य मार्गावर वळवण्याचा प्रयत्न करणारा परिवर्तन हा उपक्रम राबवण्यात आला. शहर पोलीस ठाण्याअंतर्गत असलेले गुन्हेगार, हिस्ट्री शीटर यांना पोलीस ठाण्यात बोलावून त्यांच्याशी संवाद साधण्यात आला. तसेच शिरपूर दिवाणी व सत्र न्यायालयाचे सरकारी वकील भावसार आणि हरिभक्त परायण योगेश महाराज वाघाडीकर यांनी कोणताही माणूस जन्मताच गुन्हेगार नसतो, मात्र एकदा गुन्हेगाराचा ठपका लागला की त्यांना पोलिसांकडे जाणे, वेळ गमावणे, पैसा व त्यामुळे आरोग्यावर आणि समाजमनावर परिणाम होण्याची वास्तविकता स्पष्ट करीत जीवनात चांगले करून जा, चुका विसरा, कारण आपण सर्व माणसे आहोत आणि न कळत चुका होऊ शकतात, असे उपस्थितांना प्रेरणा देत प्रबोधनात्मक मार्गदर्शन केले. तर समाजात चांगले परिवर्तन घडवण्यासाठी एकत्रित काम करणे आवश्यक आहे. हा उपक्रम म्हणजे फक्त गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या व्यक्तींचे मत परिवर्तन करणे नाही, तर समाजातील सर्व एकत्रितपणे चांगले वर्तन स्वीकारण्याचे शिक्षण घेणे व सामूहिक दृष्टिकोन विकसित करणे असल्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी उपस्थितांना समजावून उपक्रमाची पार्श्वभूमी स्पष्ट केली. यावेळी शहर पोलीस ठाण्याचे P S I Sandeep Darwade, D B पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Vinod Akhadmal, Govind Koli, Chandan Sonar आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.